हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बागेत इलाव खताची कामं चालू झाली आहेत आणि ऐन खत घालण्याच्या टायमिंगला पाहुणे येले. <laughs> मग आम्ही डबल काम बागेत पार्टी करूची ठरवली. म्हणजे आपल्या एक दोन वाढीव कामगार पण भेटले. इकडे बहीण भाऊजी आहेत, तिकडे ही एक बहीण हा, तिकडे मेन भाऊजी झोपले आहेत, धोंडू शेठ. चैतन्य पार्टी आहे म्हणून बाबू इला. बाबू तू कोको खाणार आहेस ना? इकडे बघ
तिच्या तो पप्पा काय बोलतात?
ए बा.
बाबू, तो पप्पा काय बोलतात? आता
आणि इकडे आम्ही चूल पेटवली आहे.
भात त्यात चिकन चिकन कशा टाकू?
मे महिन्यातली जी चूल होती ती पेटवली आहे.
चिकन त्या त्याच्या खाली.
पावसाळा असल्यामुळे सगळीकडे रान वगैरे इला आणि घराकडनं लाकडं आणलेली आहेत. पेटूची तारेवरची कसरत चालली आहे, बघूया आज पेटता हळूहळू.
होती का?
इकडे चैतन्य, चैतन्य कधी चिकन बारीक केलं नाही पण फर्स्ट टाइम करणार आज. चिकन आणला. इकडे पिंक्या कांदे वगैरे बारीक करता, पोरग्यांका फसून मुंबईत ठेवून इली आहेत. आणि इकडे बाय कुरकुरा खाता. बायच्या बड्डेचं बॅनर आम्ही अंथरून घातला. चूल पेटता पेटत नाही. हा काय कुर्ली आणल्या, दोन दोन तकडे आणल्या ना कुर्ली. आणि कांदो बारीक केलो मी, परतून घेतोय.
लाव.
ए टोमॅटोची ह्याची आलं लसणाची पेस्ट
बोल
टोमॅटो खा टाकलो.
नाही, ही आलं लसणाची पेस्ट. बस आता आधी टाकूची असते कांदा.
असा
कांद्यानंतर आता टोमॅटो टाकून घेतलो, चांगलो परतायचो आणि नंतर मग बाकीचा सगळा.
कांदा ना, कांदा
थांब, आज थोडं.
कधी ना.
पायाच्या खाली गेली ना टाकायच्या.
हे ह्यात टाकले तर पाणी.
तर मी हैराण झालोय म्हणून थोड्या वेळासाठी कुक आपण बदलला. हा काय आणलं? पा आणलं. तर धोंडून स्पेशल रेसिपी करूसाठी चांदवडाची पानं आणली आणि बाय तोंडाला हात घेतले ना.
ए येस नाही जरा.
इकडे आला लसूण पेस्ट वगैरे टाकून सगळ्या वाटपासारखा रेडी केलेला शिजून. आगीन हैराण केले ना. इकडे चैतन बारकी बारकी साला काढून देतात जेणेकरून आग लवकर पेटत. इकडे रेसिपी वेगळी चालू आहे पानात हे तयार करून. आणि तकडे धोंडू मस्त आहे की झोपान आमची मजा बघता. बायको घेऊन एका बाजू बसलो, वनग्या तंबाखू तयार करून देता. इकडे डोळे लाल झाले धुरान. बाय पण बघता कधी तयार होता आता. हाय कर बाबू, हाय कर. तर आपण सगळा
घाणीच्या वरती होती चिकन.
एकत्र करून ठेवला आणि शिजूक वर झाकण मारूक झाकण नाही. टोप आणलो हा चिकन धुवूसाठी, तो टोप आता उलटो ठेवूचा त्याच्यावर. आग पेटत नाही म्हणून चैतन्य इकडे लाकडाची साला काढून ठेवले ना, आणि झाकण नसल्यामुळे टोप असं टोपावर टोप ठेवलेलो.
आतमध्ये पाणी पण आहे.
आतमध्ये पाणी म्हणजे VIP cooking. तर बागेत ही सगळी बाग हा एका लेवलला. आणि बागेत बघितलं तर बाकी अशी काही बेनावळ नाही हा. पावसान पाण्याचं ताण दिले, म्हणजे 19 मे पासून जो पाऊस लागलो तो 8 दिवस सलग खूप पाऊस लागलो. आणि त्याच्यानंतर आज 11 तारीख गेली हा, तर 11 तारीखपर्यंत पाऊसच नाही. त्यामुळे झाडांका चांगलं ताण भेटलो आणि या ताणामुळे झाडा चांगला पाणी भेटल्यामुळे चांगली पालेली. मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो तुमका झाडं. तर ही अशी आपली बाग हा. पावसाळ्यात देखील तुम्ही आरामात फिरू शकशाल. झाडं देखील मस्त आहेत. आणि ह्या ठिकाणी ही जवळजवळ 120 झाडांची मोठी अशी बाग हा. मोठमोठी झाडं आहेत. खालच्या बाजू बागेच्या नदी आहे आणि खूप लांब लांबपर्यंत अशी बाग आहे. आणि इकडे आपण खत घेऊन इलाव खत घालूसाठी. खत आपण सम्राट आणलेला आणि सम्राट आपण टाकणार जाव. कोणत्याही प्रकारची चरी मारणार नाही आहो किंवा कोणत्याही प्रकारचा खणणार नाही आहो. डायरेक्ट ह्यो जो पतेरो एकत्र केलेलो त्या पतेऱ्यावर टाकणार आणि जाणार.
चैतनकडे जबाबदारी दिली आहे फायनल टच देवची. चैतन शिजवता. आता आम्ही सगळी इकडे बसला. तो भात आणलेलो घराकडनं करून. आम्ही इकडे वाट बघताव कधी जेवण होता कधी खाता. फोटोशूट चालू हा. इकडे स्पेशल रेसिपी हवा खाता. तर आपलं जेवण तर तयार झाला. जेवण म्हणजे फक्त चिकनच आपण बनवला. हे चिकन इकडे शिजला, इकडे स्पेशल डिश शिजताचा, पण वेळ होतो म्हणून आपण तिकडे जेवण वाढणार आहोत. चला तिकडे घेऊया. वानशेरा काय आणलेला नाही, टापरी पण नाही. चैतन्य पाना धरून उचलले. इकडे जेव बसाचा
चलो आ जाओ.
वनभोजन आपला मालवणी जेवण आहे, चिकन आणि भात.
Tingkun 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 ting.
Chicken भात <laughs> बोल, चिकन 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 भात.
काय हो
Kanting kanting kantia. Kanting kan. Maya ya ya.
रस्ता रस्ता
Baca baca. No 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 no. No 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 no.
नाव बोले.
चांगल्या बोले.
आता बोलो असं चांगलं बोले असं बोला असं
Ada.
आता तू जेलमध्ये बोला, चांगला बोले.
Wow wow. Apa?
तर बाय जेव गेला गरम गरमी, पहिलोच हात भाजलो या बायचा जेवणा. आणि इकडे माझा. हो आधी बाबू कोको खाऊ नको. तर इकडे सावळी जेव बसला हो. ही सगळी बाग आणि ह्या इकडे वनभोजन चालू आहे. वनग्याला पण बसला गोवाच्या पाठी.
चालतं
आणि ह्या माझा जेवण. बाबू जेवता, बाबू जेव बघूया, सगळ्यांना दाखव कशी जेवते तू. घे माम घे,
पण हे घे.
राहून दे.
लिंबू
Apa?
हां
बाबा.
लिंबू घेतलं.
स्पेशल रेसिपी तंदुरी स्टार्टर आता खातात. इकडे बायन घेतले ना, एक काकाने घेतले ना, आणि इकडे माझ्या वाटणीचं एक राहिलो.
तकडे.
आवडलं बाबू? मस्त होतं. जेवण वगैरे झाला, जरा आराम करू पडला. यांका जेवण जास्त झाला. बाय इकडे माझं कुठे तू बोल.
लाईक करा.
बाय अजून आमचा खाता. बाबू चिकन दाखव, कोको दाखव. बाय अजून चावता. <laughs> तर मित्रांनो पार्टी वगैरे झाली, मस्त की खाऊन जरा आराम केलो. त्याच्यानंतर काम होता खत घालूचा, तर खत टाकून घेतला. आणि आता आपण मे महिन्यात ज्या ठिकाणी स्विमिंगसाठी येत आहोत थंय लय बसलोय जरा, बाकीची सगळी मजा घेतात, फोटोशूट वगैरे चालू आहे. दाखवते इकडे धोंडू बकरीसाठी पालो काढतात, तिकडे वनग्या, तिकडे भाऊजींचा आणि पिंक्याचा फोटोशूट स्पेशल चालू आहे. खूप सुंदर वाटतं संध्याकाळच्या वेळ अशा ठिकाणी ह्या बसाक. चैतन दररोज दररोज येऊन ह्या बघून कंटाळलो आहे, त्यामुळे चैतन मोबाईलमध्ये बिझी आहे. बाय टेम्पोतच झोपला आणि ही बसाक जागा केलेली आहे, त्याच्यावर मी बसलोय. आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा एखाद्या दिवशी अशी बागेत पार्टी वगैरे केली तर कामगारांका समाधान वाटतं, काम करूकही देखील मजा येता, एक दिवस आनंदात जाता तो. जा घरात खाणार होता बागेत करून खायचा, ह्या कसाही जरी झाला तरी मस्त लागता. आणि मुंबईवाल्यांसाठी ह्या नवीन असल्यामुळे त्यांका पण एक मजा. आणि संध्याकाळच्या वेळेला असा काम करून येऊन अशा ठिकाणी बसलात मग शांत मस्त वाटतं. दिवसभर इथलो जो थकवा असता तो थोडंफार कमी होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.